नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषीवेध युट्यूब चॅनलवर. पहा शेतकरी मित्रांनो, आज आहे 19 जून 2025 रोजीचे आजचे तूर बाजार भाव आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये जरूर शेअर करा. गेल्या काही महिन्यांपासून तुरीच्या दरात चढ उतार दिसून येत आहे. महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांमध्ये तुरीची आवक आणि दरांमध्ये काय बदल झाले आहेत याचा सविस्तर आढावा घेऊया. चला तर आपण प्रत्यक्ष व्हिडिओला सुरुवात करूया. पहा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती
मेहकर एकूण आवक 240 क्विंटल, कमीत कमी दर 5700 रुपये, सर्वाधिक दर 6300 तर सर्वसाधारण दर 6000 रुपये. पुढील बाजार समिती सोलापूर एकूण आवक 30 क्विंटल, कमीत कमी दर 6050 रुपये, सर्वाधिक दर 6365 रुपये तर सर्वसाधारण दर 6310 रुपये. पुढील बाजार समिती माजलगाव एकूण आवक 97 क्विंटल, कमीत कमी दर 6000 रुपये, सर्वाधिक दर 6449 रुपये तर सर्वसाधारण दर 6300 रुपये. पुढील बाजार समिती वर्धा एकूण आवक 81 क्विंटल, कमीत कमी दर 6360 रुपये, सर्वाधिक दर 6450 रुपये तर सर्वसाधारण दर 6400. पुढील बाजार समिती लोणार एकूण आवक 62 क्विंटल, कमीत कमी दर 6100 रुपये, सर्वाधिक दर 6500 रुपये, सर्वसाधारण दर 6300 रुपये. पुढील बाजार समिती सावनेर एकूण आवक 629 क्विंटल, कमीत कमी दर 6000 रुपये, सर्वाधिक दर 6519 तर सर्वसाधारण दर 6375. पुढील बाजार समिती गेवराई एकूण आवक 76 क्विंटल, कमीत कमी दर 6150 रुपये, सर्वाधिक दर 6531 रुपये, सर्वसाधारण दर 6450 रुपये. पुढील बाजार समिती सिंधू सेलू एकूण आवक 188 क्विंटल, कमीत कमी दर 6250, सर्वाधिक दर 6575 तर सर्वसाधारण दर 6450. पुढील बाजार समिती चिखली एकूण आवक 30 क्विंटल, कमीत कमी दर 5800, सर्वाधिक दर 6600 तर सर्वसाधारण दर 6200. पुढील बाजार समिती जालना एकूण आवक 718 क्विंटल, कमीत कमी दर 5700, सर्वाधिक दर 6660 तर सर्वसाधारण दर 6450. पुढील बाजार समिती अमरावती एकूण आवक 2862 क्विंटल, कमीत कमी दर 6450, सर्वाधिक दर 6667 तर सर्वसाधारण दर 6558. पुढील बाजार समिती अकोट एकूण आवक 600 क्विंटल, कमीत कमी दर 5980, सर्वाधिक दर 6740 तर सर्वसाधारण दर 6700. पुढील बाजार समिती अहिल्यानगर एकूण आवक 39 क्विंटल, कमीत कमी दर 6500, सर्वाधिक दर 6800 तर सर्वसाधारण दर 6500. पुढील बाजार समिती नागपूर एकूण आवक 1110 क्विंटल, कमीत कमी दर 6300, सर्वाधिक दर 6811 तर सर्वसाधारण दर 6683. पुढील बाजार समिती हिंगणघाट एकूण आवक 1877 क्विंटल, कमीत कमी दर 5500, सर्वाधिक दर 6885, सर्वसाधारण दर 6000.
पुढील बाजार समिती धरणी, एकूण आवक 70 क्विंटल, कमीत कमी दर 6800, सर्वाधिक दर 6900, तर सर्वसाधारण दर 6850. पुढील आणि शेवटची बाजार समिती अकोला, एकूण आवक 1188 क्विंटल, कमीत कमी दर 6000, सर्वाधिक दर 7000 रुपये, सर्वसाधारण दर 6550 रुपये.
तर मित्रांनो, ही होती आजची बाजारभाव विषयीची माहिती. आशा आहे की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. आपल्या इतर शेतकरी मित्रांबरोबर शेअर करायला पण विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा, जेणेकरून तुम्हाला असेच महत्त्वाचे अपडेट मिळत राहतील. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय जवान जय किसान. धन्यवाद आणि आपला दिवस शुभ असो.